रंगदेवता, नाट्यरसिक आणि कैलासवासी बी एन चौगुले सर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. खरं म्हणजे कार्यक्रमाची टाइम सहाची होती, पण कार्यक्रम थोडासा वेळानं सुरू झालाय, त्याबद्दल सुरुवातीला सर्वांची माफी मागतो. सगळ्यांना माहिती आहे, अर्थात मी पहिल्या दिवशीच्या प्रास्ताविकात पण बोललो होतो की नाट्य शुभांगी हे नाव कसं पडलं. तर शुभांगी आणेगिरीकर ही विद्यार्थिनी टेक्निकल हायस्कूलची आणि तिनं सलग तीन वर्ष अभिनयाची बक्षिसं मिळवली आणि एकोणीसशे त्र्याहत्तर त्र्याहत्तरला ती आपल्या सगळ्यांना सोडून निघून गेली आणि तिच्या स्मृती चिरंतन सगळ्यांच्या स्मरणात राहाव्यात म्हणून बी एन चौगुले सरांनी जी संस्था स्थापन केली ती आपल्या सगळ्यांची नाट्य शुभांगी. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सुरू झालेला हा प्रवास आजतागायत सुरूच आहे. मी आदरणीय संजय पाटील यड्रावकर साहेबांना नक्की सांगू इच्छितो सर की जवळजवळ पन्नास वर्ष टिकणारी अशी ही एकमेव संस्था या पश्चिम महाराष्ट्रात असेल, कारण अशा सांस्कृतिक संस्था खरं म्हणजे त्याला राजाश्रय लागतो आणि जो राजाश्रय आम्हाला यड्रावकर समूहाकडून निश्चितपणे मिळतो आणि म्हणून आमचा हा प्रवास आजतागायत निश्चितपणे सुरू आहे, ज्याला आज पंचा पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. सर साधारणपणे मला वाटतं दोन हजार पाचला आम्हाला सोडून निघून गेले. त्याच्या आधी सरांनी बरीच नाटकं चांगली केली, राज्यनाट्यामध्ये त्यांनी बक्षिसं मिळवली, पण सर निघून गेल्यानंतर एक प्रचंड मोठी पोकळी आमच्या नाट्यशुभांगीमध्ये झाली होती, निर्माण झाली होती. काय करायचं, सर जर आपल्याला सोडून निघून गेले, हा एवढा मोठा गाडा कसा चालायचा. पण त्यानंतर आदरणीय सुभाष टाकळीकर सर यांनी हा संस्थेचा गाडा अत्यंत चांगल्या रीतीनं चालवला. मी निश्चितपणे सांगू इच्छितो की दरवर्षीच्या राज्यनाट्य स्पर्धा आम्ही निश्चितपणे करतो, बक्षीस मिळो न मिळो त्याचा प्रश्न नाही, तो प्रश्न परीक्षकांचा असतो, पण अत्यंत समाधानानं आणि अत्यंत निष्ठेनं आम्ही दरवर्षीच्या राज्यनाट्य स्पर्धा करतो. काल झालेलं नाटक आपण बघितलं असेल जे आम्ही राज्यनाट्यमध्ये केलं होतं आणि त्या त्या मुलीला निश्चितपणे अभिनयाचं गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं होतं. दरवर्षीच्या मनोरंजन सारख्या संस्था ज्या एकांकिका स्पर्धा भरवतात त्या एकांकिका स्पर्धामध्ये आम्ही दरवर्षी भाग घेतो. नंतर बालराज्य नाट्य स्पर्धा ज्या महाराष्ट्र शासन भरवतं त्या बालराज्य नाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा आम्ही सहभाग घेतो. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, सगळ्यात पहिली जी बालराज्य नाट्य स्पर्धा झाली होती त्या बालराज्य नाट्य स्पर्धेमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रात दुसरं बक्षीस मिळवलंय.
सरांनी बसवलेला राजा राणीला घाम हवा, मला अजून पण म्हणजे अंगावर काटा येतो. आम्ही औरंगाबादला प्रयोग केला राजा राणीला घाम हवाचा, पडदा पडला आणि पुढून परीक्षक पळत आले स्टेजवर आणि त्यांनी सरांचे पाय धरले आणि त्यांनी सांगितलं की मी जेव्हा मुंबईत जाईन तेव्हा लेखकांना शंभर टक्के भेटून सांगेन की अरे राजा राणीला घाम हवा हे ही एकांकिका अशी बसवता येते आहे, ही ते Jaysingpur वाल्यांच्याकडनं शिक. म्हणजे इतकं सुंदर डिरेक्शन सरांनी त्या एकांकिकेसाठी केलं होतं. सरांनी बसवलेली खूप सुंदर सुंदर नाटकं आम्ही बघितलं. म्हणजे काळंबेट लालपट्टी कुरुंदवाडमध्ये जेव्हा प्रयोग होता तेव्हा मी खूप लहान होतो, पण ते बघायला आम्ही त्या राजवाड्याच्या तिथं गेलो होतो. नंतर सगळी नाटकं, भरत बाहुबलीसारखं नाटक, मी निश्चित त्या दिवशी सांगितलं होतं काही अविस्मरणीय घटना ज्या संस्थेच्या बाबतीत घडलेल्या आहेत त्या परत एकदा सांगतो. भरत बाहुबलीसारखं महापौराणिक नाटक याचे जुन्या आणि नव्या संचात साधारणपणे आम्ही आतापर्यंत बत्तीस प्रयोग केले आणि बत्तीस प्रयोग करणं म्हणजे साधी गोष्ट नाही खरं म्हणजे आमच्यासारख्या संस्थेनं. पण तरी सुद्धा जिथं मिळेल, जिथे जिथं पूजा असतील तिथे तिथं जाऊन भेटायचं, त्यांना सांगायचं आमचा प्रयोग तयार आहे. आणि मग राजू झेले, राजू नांद्रेकर यांच्यासारख्या लोकांनी आम्हाला त्याच्यासाठी प्रचंड मदत केलेली आहे आणि मग आम्हाला ते प्रयोग मिळा मिळाले आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रयोग केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांच्या उपस्थितीत आम्ही बाहुबली येथे हा प्रयोग केलेला आहे. नंतर रायगडाला जेव्हा जाग येते हा प्रयोग जो ऐतिहासिक आहे, म्हणजे त्याचं साहित्य जर बघितलं तर एक ट्रकभर साहित्य असतं, पण बी एन चौगुले सरांनी असा प्रस्ताव मांडला की हा प्रयोग आपण थेट रायगडावर करायचा, जिथं महाराजांच्या स्मृती अजूनही जिवंत आहेत, अशा ठिकाणी प्रयोग करायचा म्हणजे धाडसच आहे खरं म्हणजे. हे धाडस अगदी मोठ्या मोठ्या संस्थांना सुद्धा जमलेलं नाही. आणि त्या नाटकाचे लेखक वसंत कानेटकर यांनी जेव्हा हा प्रयोग झाला त्यावेळेला प्रयोग झाल्यानंतर त्यांनी पन्ना पन्नास रुपयाचं मानधन संस्थेला पाठवलं होतं आणि त्यांनी सांगितलं की नाट्य संपदासारखी मोठी संस्था सुद्धा हे धाडस करू शकत नाही, पण हे धाडस नाट्य शुभांगीनं केलं. आणि खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, आपण एवढ्या ठीक एवढ्या लांब जाऊन तिथं प्रयोग करतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही इथे ओशाळा मृत्यूचे जवळजवळ बत्तीस प्रयोग आतापर्यंत केलेले असेल. खूप सुंदर प्रयोग होतो, मला वाटतं आपण तो प्रयोग बघितलेला आहे. तर त्या तो जो प्रयोग केला होता त्यातले बरेच प्रयोग आम्ही गोव्याला एक प्रयोग केलाय कला अकादमीला, नंतर निपाणीसारख्या ठिकाणी आम्ही दोन प्रयोग सलग केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिथं महाराजांची समाधी आहे, संभाजी महाराजांची समाधी आहे, इथं समाधी आणि इथं आमचं स्टेज होतं.
वढू बुद्रुकला, तिथं आम्ही जवळजवळ सात आठ हजार लोक होते त्या दिवशी समाधीच्या त्या स्थळावर. तर तेवढ्या प्रचंड जनसमुदायासमोर आम्ही इथे ओशाळा मृत्यूचा प्रयोग केलेला आहे. म्हणजे हे आमचं परमभाग्य आहे खरं म्हणजे महाराजांच्या समाधीस्थळावर आम्ही इथे ओशाळा मृत्यूचा प्रयोग करतोय. अर्थात हे नाट्य शुभांगीचं यश आहे, अर्थात ही सरांची पुण्याई आहे आणि म्हणून हा प्रवास आमचा अखंडपणे सुरू आहे. या सगळ्या गोष्टींना खरं म्हणजे आमच्या Jaysingpur वासीय आपले आपण सगळे दर्दी रसिक आणि यड्रावकर समूह, आमचे संजय पाटील यड्रावकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं सहकार्य, यामुळं खरं म्हणजे हा प्रवास निश्चितपणे चांगल्या प्रकारे सुरू आहे. गेले पाच दिवस आपण इथं बरेच चांगले चांगले प्रयोग केले. म्हणजे पहिल्या दिवशी आपण उद्घाटनाचा कार्यक्रम केला, ज्या कार्यक्रमाला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब उपस्थित होते, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. दोघांची सुंदर भाषण झाली, आपण ती ऐकलेली आहे. त्याच्यानंतर महिलांचा रंग, आमच्या नाट्यशोभेमध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांचा अतिशय सुंदर कार्यक्रम आपण इथे केला. म्हणजे शिवराज्याभिषेक सारखा कार्यक्रम महिलांनी अत्यंत सुंदर रीतीने इथं सादर केला, तो बघायला आपण सगळेजण उपस्थित असाल. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी आरोग्य शिबिर केलं, ज्या आरोग्य शिबिरामध्ये साधारणपणे बावन्न लोकांचं आरोग्य तपासणी झाली आणि याच्यासाठी आम्हाला डॉक्टर शेख यांनी प्रचंड मदत केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही कराओके गायनाचा सुंदर कार्यक्रम केला. रमेश येळगुडकर आणि त्याचे सगळे सहकारी यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम या रंगमंचावर केला. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ झाली आणि प्रीती शिंदे मॅडमना मी फोन केला की मॅडम निघालात का, तर हो सर मी निघाले आणि नाश्त्याची काही सोय करू नका, मी गाडीमध्ये चपाती भाजी खाल्लेली आहे. असं असणारी माणसं आहेत जगात आणि कसल्याही नाश्त्याची मागणी नाही. आणि त्यांचं भाषण खरं म्हणजे आपण दीड तास अक्षर मंत्रमुग्ध होऊन ऐकत होतो, कसं जगायला पाहिजे आणि मग आपण कसे सुखी होणार आहे हे जे त्यांनी सांगितलं ते अत्यंत चांगल्या रीतीने आपण सगळ्यांनी ऐकलंय. त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही तीन एकांकिका केल्या. सुखी सध्याचा शोध ही सांगलीची सस्नेहची एकांकिका आपण इथे केली. त्यानंतर आपण बटरमॅन जी आपण राज्यनाट्यमध्ये केली होती ती एकांकिका आपण इथं सादर केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे आमचे अध्यक्ष आज पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, कुमार हातरगी पंच्याहत्तर वर्षाचे आहेत आणि रवींद्र ताडे हे जवळजवळ पासष्टीच्या पुढचे आहेत. या तिघांनी केलेली एकांकिका आपण बघितली आहे. म्हणजे या माणसांचा जोश बघितला की असं वाटायला लागतं ही माणसं हे करतात कसं, म्हणजे हे कसं शक्य आहे. म्हणजे आत्ता आपण एखादं काम करायला लागलो की आपण थकायला लागतो, आपल्याला नको वाटायला लागतं, परंतु यांच्यामधला जोश बघितला की मी निश्चितपणे जाणवतं की कला माणसाला जगवत असते आणि कला ही खरं म्हणजे जीवनाची सावलीच आहे. त्याला पूर्णता आणण्यासाठी धडपडणाऱ्या मानवी कल्पकतेचा तो एक फुलोरा आहे. आवरून धरलेले अश्रू, दडपून टाकलेली दुःख, हे सगळं फक्त कलाच प्रकट करू शकते. आणि मी परवा पण सांगताना नक्की असं सांगितलं होतं की पु ल देशपांडेंनी सांगितलेलं की शिका, पोटा पाण्यासाठी शिकलंच पाहिजे.
कारण शिकल्याशिवाय आपल्याला कुठं नोकरी मिळणार नाही. पण आपण का जगायचं हे जर माहिती व्हायचं असेल तर निश्चितपणे कुठली तरी एक कला, चित्र, नाट्य, शिल्प, संगीत काहीही शिका, म्हणजे आपण जेव्हा निवृत्त होऊ तेव्हा आपल्याला काय करायचं असा प्रश्न पडणार नाही. आणि म्हणून ही माणसं एवढ्या हिरिरीनं काम करतात हे बघितल्यानंतर आमच्यासारख्या माणसांना, आम्ही पण आता खूप मोठे झालोय, पण असं वाटायला लागतं की ही माणसं किती कमालीचं काम करतात. आणि त्याच्यानंतर मग पुढच्या दिवशी आपण समूह नृत्य स्पर्धा केल्या. विचार असाच होता की मुलांनी सुद्धा संस्थेत आलं पाहिजे. आम्ही दरवर्षी बालनाट्य प्रशिक्षण शिबिर घेतो, पण त्यामध्ये साधारणपणे तीस पस्तीस मुलं येतात, त्यातली अगदी अंतिम टप्प्यापर्यंत अठरा एकोणीस राहतात. मग आम्ही काहीतरी कार्यक्रम करतो आणि संपवतो. पण Jaysingpur शहरातल्या मुलांना नाट्यशुभांगी काय आहे हे माहिती व्हावं याच्यासाठी आम्ही समूह नृत्य स्पर्धा केल्या. आणि ते ठेवताना आम्ही निश्चितपणे असं सांगितलं होतं की नुकतंच प्रत्येक शाळांचे गॅदरिंग झालेले आहेत आणि आपल्या गॅदरिंगमध्ये झालेला सगळ्यात सुंदर एखादा नृत्य आपण इथं सादर करावं असं आम्ही सांगितलं होतं. तो कार्यक्रम आपण इथं अत्यंत सुंदर रीतीनं सगळ्या शाळांनी सादर केला. त्याचं बक्षीस वितरण पण आपण आज इथं करणार आहोत. आणि संध्याकाळी काल आपण एक सुंदर नाटक बघितलं, चल थोडा ॲडजस्ट करू, जे संकेत तांडेलांनी लिहिलेलं आहे. खूप सुंदर नाटक आपण जे राज्यनाट्याला पण केलं होतं. हे सगळे प्रयोग कार्यक्रम आपण करताना जास्तीत जास्त नाट्यशुभांगीनं साधारणपणे सगळे कार्यक्रम करावेत असा विचार, असा थॉट डोक्यात होता आणि म्हणून आपण हे सगळे कार्यक्रम केले. बरेच जण असं असं वाटू लागतं की अरे हेच सगळे करतात, दुसऱ्या कोणाला बोलवत नाही. पण आपल्याला नक्की मित्रांनो सांगू इच्छितो की वार्षिक मनोरंजन योजना आपण नाट्यशुभांगीकडून करत असतो. तिसरं वर्ष एक नाटक झाल्यानंतर पूर्ण होईल. काय करतो आपण? एकूण सहा नाटकं करतो. त्यामध्ये चार व्यावसायिक नाटकं आणि दोन आपण संस्थेची नाटकं, असं एकूण सहा नाटकांचा प्रपंच इथं आपण मांडतो. त्याची योजना कशी आहे? दर दोन महिन्यातून एक नाटक आणि दोघांच्यासाठी तिकीट, अशी ही योजना आहे. पहिली रांग जी आहे ती अकरा हजारची आहे, दुसरी आहे ती नऊ हजारची आहे, त्याच्यानंतरची तीन चार रांग आहेत त्या सात हजारच्या आहेत आणि त्याच्यानंतर मागचा जो भाग आहे तो पाच हजारचा आहे आणि अर्थात हे कपलसाठी, दोघांच्यासाठी आहे. तर ती योजना नक्की परत सुरू करायची आहे, याच्यासाठी नक्की आपण सभासद व्हा, कारण आपल्याला निश्चितपणे काहीतरी बघायला चांगलं मिळतंय. चार व्यावसायिक नाटकं तर आपण करतोच, पण व्यावसायिक नाटकं आणि आपण करतो ही नाटकं याच्यामध्ये फरक फक्त जाता जाता सांगतो. निश्चितपणे आपण सगळ्यांनी स्थळ आले जाऊन हे नाटक बघितलं असेल, याच्यामध्ये डॉक्टर गिरीश ओक, संजय मोने यासारखे मोठे कलाकार होते. आणि त्याच्यानंतर आम्ही केलेलं सितारों से आगे हे नाटक पण आपण बघितलं असेल. पण दोन्ही नाटकांचा जेव्हा आपण मित्रांनो विचार करायला लागतो तेव्हा निश्चितपणे सितारों से आगे हे शंभर टक्के सुंदर झालेलं नाटक होतं.
कारण नाव नाही म्हणून माणसं येत नाही. म्हणजे त्या दिवशी प्रेक्षागृह थोडंसं कमी होतं आणि स्थळ आल्या दोनला पूर्ण बाल्कनी पॅक होती. फक्त माणसं नावासाठी जातात, पण ती माणसं काही करत नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे गिरीश ओकना बघायला माणसं जमतील शंभर टक्के, तो मोठा माणूस आहे, म्हणजे त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. पण आमचा इरफान सुद्धा तेवढा ताकदीचा आहे ना. म्हणजे तो किती काम सुंदर करतो, किती कष्ट करतो, किती सुंदर सुंदर त्यानं त्या लगबी बसवल्या त्या नृत्यातल्या, हे सगळं आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं की म्हणजे तसंच आपलं नाटक पण काल बघितलं असेल, म्हणजे आपण काहीतरी चांगलं करतो, म्हणजे नाव नाही म्हणून माणसं बघायला येत नाहीत, हे जरासा हा ट्रेंड जरासा कमी व्हावा असं मला निश्चितपणे वाटतंय. या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमासाठी संस्थेनं या सुवर्ण महोत्सवाची जबाबदारी एक अध्यक्ष म्हणून माझ्याकडं, अध्यक्षांनी आणि माझ्या सगळ्या मित्रांनी माझ्याकडे टाकली. त्या सगळ्यांचं ऋण मानणं मी निश्चितपणे माझं कर्तव्य समजतो. याच्यामध्ये माझे मित्र रमेश अळगुळकर असतील, दशरथ शेटे असतील, भरत खिचडे असतील, मिलिंद गणबावले असतील, नंतर अध्यक्ष सुभाष टाकळीकर, रवींद्र ताडे, कुमार हातळगे, विलास जाधव, विश्वास माळी, या सगळ्या माणसांनी साधारणपणे तीन महिने म्हणजे सगळं काम दहा वाजले की सगळ्यांनी आपापली कामं सोडून त्या ब्रह्मात्माजवळ यायचं, ऑफिसमध्ये बसायचं, दिवसभर काय करायचं, नियोजन करायचं, जाहिराती गोळा करायच्या, हे सगळं काम ह्या सगळ्या माझ्या मित्रांनी केलंय. आणि या पाच दिवसाच्या कार्यक्रमाचं जे नियोजन केलंय याच्यासाठी जे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय त्यांच्या त्यांचे ऋण मानणं मी माझं कर्तव्य समजतो. आणि पुन्हा एकदा शब्दसुमनांनी रंगमंचावर उपस्थित असलेल्या सर्वांचं आणि प्रेक्षकगृहात उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि मी माझं स्वागत आणि प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपल्या प्रास्ताविकातून संस्थेच्या कार्याची आणि सगळ्याच कलाकारांची आपल्या ओळख झाली आणि मान्यवरांना हे निश्चित. धन्यवाद. यानंतर खरं तर अजून पुरस्कार.